मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी कथा सांगणार आहे जी ऐकून प्रत्येकाचं हृदय पिळवटून जाईल. ही आहे कथा कोल्हापूरमधल्या एका साध्या वृद्ध दाम्पत्याची, ज्यांनी आयुष्यभर परिश्रम करून संसार उभा केला, पण वार्धक्यात स्वतःच्या मुलांकडून प्रेमाऐवजी केवळ उपेक्षा मिळाली. तरीही नियतीने त्यांना असं एक मूल दिलं जे रक्ताचं नसूनही रक्तापेक्षाही श्रेष्ठ ठरलं. कोल्हापूरच्या राजारामपुरीत सुनील व लता नावाचे दाम्पत्य राहत होते. सुनील चव्हाण 75 वर्षांचा तर लता 70 वर्षांची होती. दोघेही निवृत्त सरकारी नोकरदार, पेन्शनवर साधं पण स्वाभिमानी जीवन जगत होते. सकाळ सकाळी फुलांच्या झाडावरच्या दवबिंदूंनी अंगण कसं उजळून गेलं होतं. सुनील वर्तमानपत्र वाचत बसले होते. अचानक लताच्या तोंडून हळुवारपणे आवाज आला, "सुनील, छातीत जरा दुखतंय रे." सुनील घाबरून उठला. "काय गं? श्वास घ्यायला त्रास होतोय का?" "नाही, कदाचित ॲसिडिटी असेल. पाणी दे." औषध घेऊन लता शांत झोपली. पण सुनीलच्या मनात मात्र वादळ होतं. देवा परमेश्वरा, लताला काय झालं तर मी काय करू, कसा जगू? आणि कदाचित जर मी आधी गेलो तर ती एकटी कशी राहील? कसं जीवन काढेल? विचार करत करतच त्याने किचन आवरलं आणि भात डाळ शिजवून घेतलं. संध्याकाळी लता उठली तेव्हा मनाने आणि शरीराने खूपच अस्वस्थ वाटत होती. खूपच थकलेली आणि कमजोर वाटत होती. तिच्या डोळ्यात पाणी दाटलं होतं. "सुनील, निलयने खूप दिवसात फोनच केला नाही. त्याला आपली आठवणच येत नाही का?" सुनील म्हणाला, "अगं हो, कामात बिझी असेल ना. मी लावतो ना, तू नको चिंता करू." सुनीलने फोन लावला. तिकडून थकलेल्या स्वरात उत्तर आलं, "बाबा, मी सध्या बिझी आहे. नंतर बोलतो." निलयचं फोनवरील कोरडं बोलणं ऐकून दोघेही निराश झाले. त्यांना पैशाची गरज नव्हती. फक्त थोडी माया हवी होती, आपुलकी हवी होती. एका रात्री अचानक लताच्या छातीत जोरात दुखू लागलं. "सुनील, अरे मला श्वास घ्यायला त्रास होत आहे." सुनील पटकन उठून बसला. तो खूप घाबरला. काय करावे हे त्याला सुचत नव्हतं. तो शेजाऱ्यांच्या दारावर धावला. त्यांना आवाज देऊ लागला. पण कोणीही मदतीला आलं नाही. घाईघाईने त्यांनी आपली गाडी काढली, लताला बसवलं आणि रुग्णालयात नेलं. सुदैवाने डॉक्टर तिथे उपस्थित होते. त्यांनी लताला तपासले. तपासल्यानंतर डॉक्टरांनी गंभीर चेहऱ्याने सांगितलं, "हा हृदयविकार आहे. ह्यांना ताबडतोब ICUमध्ये ठेवावे लागेल." सुनीलचे पाय थरथरले. त्यांनी पटकन निलयला फोन लावला. तिकडून आवाज आला, "बाबा, मी अमेरिकेत आलो आहे. मला इथे नोकरी मिळाली आहे. मला घाईघाईने यावं लागलं. तुम्हाला सांगायलाही मला वेळ मिळाला नाही." हे ऐकून सुनीलचे डोळे भरून आले. "अरे निलय, तुझी आई ICUमध्ये आहे. तुला अगोदर आम्हाला कळवणं गरजेचं वाटलं नाही का?"
एवढा परका झालास का? तिकडून निलयचा शांत स्वर आला, बाबा प्लीज मला समजून घ्या. सुनीलने पटकन फोन बंद केला. रुग्णालयामध्ये धावपळ करताना सुनीललाही ताप आला होता आणि तपासणीत कळलं की त्याला कोरोना झाला आहे. लता ICUमध्ये असताना तो स्वतः कोरोना वॉर्डमध्ये ॲडमिट होता. दोघं जवळ असूनसुद्धा एकमेकांना भेटू शकत नव्हते. सुनील तर अक्षरशः मनातल्या मनातच हुमसून हुमसून रडत होता. त्याला आपल्या परिस्थितीबद्दल खूपच चीड येत होती. चुकूनही कुणासोबत असे घडू नये अशी तो देवाजवळ प्रार्थना करत होता. देवा, या वयामध्ये अशी कसोटी का घेत आहेस? मी ना बायकोजवळ आहे ना मुलाजवळ आहे. त्याचवेळी रुग्णालयातील एक तरुण डॉक्टर आशा ही त्यांच्याजवळ आली. काका, मला आईबाप नाहीत, पण तुम्हाला पाहिलं की मला माझ्या आईबाबांची आठवण येते. काका, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, पण काही दिवसांसाठी तुम्ही माझ्या घरी राहाल का? जेणेकरून नर्स म्हणून मी तुमची काळजी घेऊ शकेन. तिच्या आग्रहामुळे सुनील आणि लता तिच्याकडे काही दिवसांसाठी राहायला गेले. डॉक्टर आशाने त्यांची मनापासून सेवा केली. औषधं, जेवण अगदी वेळेवर दिले. अगदी स्वतःच्या आईवडिलांप्रमाणे तिने त्यांची सेवा केली. लताला आता फार बरं वाटू लागलं होतं, पण तरीही तिला मनामध्ये कुठेतरी मुलाची आठवण येत होती. मुलाचे विचार तिच्या मनात टोचायचे. ती मुलाला फोन लावायची, पण निलय थोडं बोलून बहाणे करून फोन ठेवून देत असायचा. एकदा लताने नाराज होऊन विचारलं, सुनील, निलय अमेरिकेत गेला हे खरं आहे का? सुनील हळूच म्हणाला, हो गं, मीच तुला सांगितलं नाही. तू उगाच चिंता करत बसते. लताच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. सुनीलने तिला समजावले, हे बघ लता, आपण एकमेकांसोबत आहोत. आपण हिंमत सोडायची नाही, लाचार व्हायचं नाही. काही दिवसांनी डॉक्टर आशालाच आजार झाला. यावेळी मात्र सुनील व लताने तिला अगदी पोटच्या मुलीसारखं जपलं. औषध, जेवण वेळेवर दिलं, तिला प्रेमळ आधार दिला. डॉक्टर आशा बरी झाली तेव्हा ती रडत म्हणाली, काका काकू, मला पुन्हा आई बाबा गमवायचे नाहीत. कृपया तुम्ही माझ्याजवळच राहा ना, मला सोडून जाऊ नका. सुनील व लता एकमेकांकडे पाहत आपल्या डोळ्यातले अश्रू पुसत होते. ते मनातल्या मनात विचार करत होते, आपल्या पोटचा मुलगा निलय आपल्यापासून किती दूर गेला आहे, शरीर आणि मनानेही. पण आशा ही रक्ताचं नातं नसताना देखील मुलीसारखं आपल्याला जीव लावते, आपल्याला जपते. तिने आपल्याला किती आधार दिला, आपली सेवा केली. आणि त्या दिवसांपासून लता आणि सुनीलने तिच्याच घरी राहण्याचा निर्णय घेतला. तिलाच आपली मुलगी मानली. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की आईवडिलांना केवळ पैशांची गरज नसते, त्यांना हवी असते ती फक्त दोन गोड शब्दांची ऊब, विचारपूस आणि मायेचा आधार. रक्ताचं नातं अपुरं पडतं, पण मनातली नाती जगण्याला नवी ताकद देते. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.